चला तर मग आपण बनवूया ताजी ताजी मेथीची भाजी.
एक जुडी मी ताजी मेथीची भाजी घेतली, तिला साफ करून घेतली आहे. मी हिला आता कापून मग धुणार आहे. एक मोठा साईजचा कांदा घेतलाय, त्याला बारीक चिरलाय. एक टोमॅटो घेतलाय, अर्धा चमचा साखर, चवीपुरता मीठ, 3 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 4 ते 5, त्याला बारीक कापून घेतले. मोहरी घेतली आहे. नंतर मसाल्यांमध्ये घेतलंय हिंग, हळद अर्धा चमचा, धने जिरे पूड घेतली एक मोठा चमचा आणि थोडासा मी मॅगी मसाला घेतला. कढई तापलेली आहे, 2 पळीत कमी तेल टाकून घेते. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे कडक एकदम. तेल तापलेलं आहे, आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवलाय. लगेच लसण आपण बारीक कापलेला आहे तो टाकून घेऊ. हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहे आणि लगेचच मी कांदा टाकून घेते. हिवाळ्याच्या दिवसामध्ये मेथीची भाजी खूप प्रमाणात येते आणि छानही लागते खायला. वेगवेगळी करून मस्त छान सुकी, कधी लसूण मेथी. कांदा छान होऊ द्यायचा आहे. मुलं मेथी खात नाहीत ना, मग मी माझ्या मुलाला कांदा छान झालेला आहे, आता आपण टोमॅटो टाकून घेऊ आणि चवीपुरता मीठ टाकू. टोमॅटो आणि कांद्यासोबत जर मीठ टाकलं ना, पटकन हे मऊ होतात, पटकन शिजायला मदत होते, म्हणून मी मीठ आणि कांद्यासोबत टाकते. कांदा आणि टोमॅटो छान झालेला आहे. आता आपण मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यात कोथिंबीर पण टाकली होती, ती पण स्वच्छ धुतली आहे. ती सर्व टाकून घेऊ आणि मिक्स करू. अशा पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी सुकी करून बघा, अजिबात कडू लागणार नाही आणि मुलंही आवडीने खातील. भाजी छान मिक्स झाली आहे. मी 1 ते 2 मिनिटं याला झाकण ठेवून शिजू देते. 2 मिनिटं झालेले आहेत, मी झाकण काढून एकदा मिक्स करते भाजी.
आता आपण हे मसाले टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्स करू. आपली भाजी छान शिजलेली आहे. आता आपण मसाले मिक्स केले, 1-2 मिनिटं आपण राहू देऊ आणि गॅस बंद करू. साखर टाकून घेते मी, मिक्स करून घ्यायची आहे. आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करते आणि भाजी काढून घेते. रेसिपी.